सर, या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार सर, प्रेक्षकांना आपला परिचय आणि आपला पत्ता एकदा थोडक्यात सांगा.
नमस्कार. पालीमध्ये फार्म आहे आपला, हायवेपासून एक अर्धा किलोमीटर अंतरावर, तालुका जिल्हा बीड आहे.
तालुका जिल्हा बीड.
आणि मी श्रीहरी जाधवर व आमचे मित्र अनिल राऊत सर, आमच्या दोघांचा पार्टनरशिपमध्ये सध्या काम चालू आहे इकडं.
हा.
मी मागच्या 1.5 वर्षापासून पोल्ट्री व्यवसायामध्ये आहे, प्युअर गावरानमध्येच काम करतो.
बर बर बर.
आणि राऊत सरांनी पण मागच्या 2-3 वर्षापासून फार्म बनवलेला आहे.
हा.
बट मी 100% पोल्ट्री व्यवसायामध्ये माझं स्वतःचं योगदान देत आहे व स्वतः मी काम करत आहे. त्यामुळं आणि राऊत सर त्यांच्या मागे बाकीचे पण काम आहेत, ते स्वतः ड्युटीला पण असतात.
हा हा.
तर त्यांनी सांगितलं की तुम्ही काय करा, बाकीचं नियोजन सगळं तुम्ही करा.
नियोजन याचं चालतंय.
त्यामुळं सध्या फार्मचं जे मेन प्रोसेस आहे सगळी, काम वगैरे मार्केटिंग सगळं मी बघतोय.
चालतंय. तर सरांनी सांगितल्याबद्दल की जे सरांनी सुरुवात केली त्यासाठी नियोजनासाठी वेगळा व्यक्ती लागतो आणि बाकीचा कारभार पाहण्यासाठी वेगळे. तर आता आपण पाहणार आहोत की हा किती एकरमध्ये क्षेत्र आहे सर आपलं?
2 एकर क्षेत्र आहे.
2 एकर क्षेत्र आहे. आणि यामध्ये कशा कशाची झाडं लावलेली आहेत सध्या?
आता शेवग्याची झाडं लावलेली आहे आणि मध्ये चिक्कूचे वगैरे पण झाडं लावलेली, पण शेवग्याची खूप मोठ्या प्रमाणात दाट झाडी लावली आहे मी, जेणेकरून वरून पक्षाचा त्रास होत नाही आणि पक्ष्यांना पाला पण खायला भेटतो.
चिकूचे पण. हा, असं म्हटलं जातं की याच्यामध्ये कॅल्शियमचं प्रमाण जास्त असतं आणि पक वगैरे खात नाहीत.
कॅल्शियमचं प्रमाण असतं आणि आयुर्वेदिक पाला असतो, त्याच्यामुळं कोंबड्यांना खूप चांगला लाभदायक असतो.
हा हा हा, लाभदायक असतो आणि त्यांना हे टाकल्यामुळे त्यांना एक खायला आणि वरून जे पक्षी येतात घार वगैरे किंवा बाहेर ससाना त्याच्यापासून संरक्षण मिळत राहते.
हा, त्याच्यापासून पण संरक्षण.
आणि हे सगळं टाकलेला पाला बघू शकता आपण, काहीच राहिलेला नाही. तर आता सरासरी आपल्याकडे सर किती पक्षी आहेत, आपण या बाजूने जाऊ. तर या पद्धतीनं सरांचं या ठिकाणी ट्रेनिंगचं सेंटर आहे आणि विविध माहिती सर देत असतात. या ठिकाणी पक्षी छोटे पिल्ल पण मिळतात का सर?
आमच्याकडे छोटे पिल्लं मिळतात, पण सध्या आमच्याकडे जेवढी मागणी आहे ना त्या हिशोबाने प्रोडक्शन कमीच आहे.
हा.
या फार्मला आमच्या पहिले 2500-3000 पक्षी होते. राऊत पक्ष्यांचा फार्म आहे, तिकडे 1 एकर कंपाऊंड व शेवग्या शेड वगैरे सगळं अशाच प्रकारे केलेलं आहे.
ठीक आहे. तर पॅरेंट्स पक्षी म्हणजे नेमकं काय सर, की जे
पॅरेंट स्टॉक म्हणजे पॅरेंट्स पक्षी म्हणजे काय, जो पक्षी आपल्याला अंड देतो, अंड देऊन आपल्याला पिल्लू काढून देतो सर.
हा गावरान पद्धतीनं. हा हा हा, ठीक आहे. तर जे सरांनी माहिती सांगितली की जे गावरान पक्षी आपण सांभाळलेला आहे कोंबडी आणि त्याच्यापासून आलेले अंडे आणि त्याच्यापासून निर्माण केलेले ओरिजिनल पिल्ले याला पॅरेंट स्टॉक असं म्हटलं जाते. तर आता आपण पाहूया की या ठिकाणी सरांच्या फार्मवर चांगले गावरान हे कोणत्या प्युअर गावरान आहे का कोणती जात आहे सर?
100% प्युअर गावरान पक्षी आहे सर.
100% प्युअर गावरान. आणि आपण बघू शकता की हे राजहंस आहे का बदक आहे?
राजहंस पण आहे आणि बदक पण आहे सर याच्यामध्ये.
किती संख्या आहे बदकांची सुद्धा सर?
सर संख्या <laughs> गणेश सरला विचारावं लागेल.
जास्त. हा ठीक आहे. आणि याचं कारण काय बदक पण ठेवण्याचं काय तसं काय नाही?
बदक ठेवण्याचं कारण म्हणजे जी थोडीशी गहाण राहते ना फार्मवर, जे कोंबड्या खाऊन पाठीमागं उरतं ना ते बदक खातात आणि संरक्षणासाठी पण चांगला आहे, त्याच्यामुळे ठेवतो.
हा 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 हा, असं आहे का?
गिनी फाऊल पण आहेत आपल्याकडे, ज्याला चायनीज कोंबडी असं म्हणतात.
कसं कसं? हा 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 हा, टर्की ज्याला म्हणून. हा हा हा, असं आहे का?
हा, टर्की नाही, टर्की वेगळा आला सर, गिनी फाऊल वेगळा आला.
बर, ठीक आहे.
त्याचे पण 15-20 पक्षी आहेत, आपण दाखवूया.
तर बदक म्हणजे विविध भाषे आपल्याला मध्ये जाता येईल का? या, ठीक आहे, चला या.
हो येईल की, पण खाली बसून शूटिंग घ्यायला लागली, हे वारी खूप आहे ते.
ठीक आहे, चालतंय, काय नाही हरकत.
तर या ठिकाणी आपण बघू शकतात की कसं या सावलीसाठी आणि आभाळातून येणारे जे पक्षी हल्ला करतात छोट्या कोंबड्यांवर, त्यासाठी संरक्षण करण्यासाठी हा नियोजनबद्ध कार्यक्रम या ठिकाणी केलेला आहे. आणि आता बघा की कसे पक्षी यामध्ये फिरत आहेत, विविध ठिकाणी बसलेले सुद्धा आहेत. तर सर, अंडी वगैरे देण्यासाठी आतमध्ये पूर्ण क्षेत्रामध्ये देतात का फिक्स नियोजित जागेमध्ये देत असतात?
अंडी देण्यासाठी आपण त्यांना जे तेलाचे डबे असतात, 10-15 रुपयाला भंगारमध्ये डब्बा भेटतो, ते डब्बे लावलेले आहे, शेडमध्ये पण लावलेले आणि पलीकडे जे पाण्याचे भांडे लावलेले आहे तिकडे पण लावलेले.
हा. हम्म. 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 बर, आता हे शेवग्याचे झाड कटाई वगैरे याची होती का?
हा, कटाई करावी लागते ह्याला. ही काय आपण आताच कटाई केलेली मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी, आता परत हा एवढा फुटला.
हा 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 हा. याच्या शेंगाचं उत्पादन वगैरे काय घ्यायची गरज नाही?
शेंगाचं नाही, शेंगाचं उत्पादन ज्याला घ्यायचं तो घेऊ शकतात, पण त्याच्यासाठी सेपरेट पार्ट करायला लागतं.
घेऊ शकतात. हा.
एक पार्ट करायला लागतो जिकडे आपण कोंबड्या सोडतोय आणि एक साईडला आपण उत्पन्न घेऊ शकतो, म्हणजे फवारणी करायला अडचण येणार नाही.
हम्म. हा, आणि उत्पादन आता किती फवारणी, किती झाड आहेत सर शेवग्याचे? भरपूर दिसायला लागले त्याच्यात.
शेवग्याचे झाड आता मोजून तर नाही बघितले.
मस्त नाही येणार, ठीक आहे.
<laughs>
आणि याला पाण्या नियोजनासाठी ठिबक पण केलेलं आहे.
हा, ते बघ केलेलं बोर आहे.
बोरवेल आहे का विहीर आहे आपल्याकडे? आता या 2 एकरचं आहे का हे शेवग्याचं क्षेत्र?
2 एकर.
तर किती पक्षी आहेत सर्व आता पूर्ण मोजले तर?
आता सध्या आपल्याकडे 500 पक्षी आहेत.
500 पक्षी आहेत.
हा, पण ह्या फार्मवर जर आपण ठरवलं तर 3000-4000 पक्षी सांभाळू शकतो, एवढं नियोजन आपण.
आणि अंडी हा 3000 पक्षी सांभाळू शकतो. ठीक. आणि जसं आपण सांगितलं की सोशल मीडियाच्या माध्यमातून जे तरुण उद्योजक आहेत, जे जिद्दीनं व्यवसाय करतात आणि घराच्या परसबागेमध्ये सुद्धा हा व्यवसाय घेऊन आपलं आर्थिक उन्नती किंवा एक आर्थिक उत्पन्नाचं साधन निर्माण करता येते, कारण सध्या खूपच घरगुती व्यवसायाची गरज आहे. तर कुठून कुठून लोक सर आपल्या फार्मला व्हिजिट करण्यासाठी येत असतात?
आपल्याकडे ट्रेनिंग सेंटर पण आहे.
हा
आपण ह्या फार्मला पण पुढच्या काही दिवसांमध्ये ट्रेनिंग घेणार आहोत आणि आपल्या माजलगावच्या फार्मला पण आपण ट्रेनिंग घेतो.
हा बर.
ट्रेनिंगच्या माध्यमातून सर्व नऊ उद्योजक जे आहेत ना, यांना शिकवलं जातं की कुक्कुटपालन करायचं कसं आहे, त्यामागचे सगळ्या औषधी, त्यामागे लागणाऱ्या गोष्टी, सगळ्या गोष्टी आपण शिकवतो लोकांना.
हा हा हम्म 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 हम्म.
आणि हा संपूर्ण महाराष्ट्रभरातून.
आणि पूर्ण महाराष्ट्रातून संख्या येते असं आपण मगाशी सांगितलं. हा.